नमस्कार लाडक्या बहिणींनो, मी समाधान तुमचं स्वागत करतो आपल्या Marathi Kendra या यूट्यूब चॅनलमध्ये. लाडक्या बहिणींनो, या ठिकाणी महिनाभरापासून काही अशा अफवा या ठिकाणी पसरवल्या जात आहे आणि त्या अफवा म्हणजे या ठिकाणी लाडक्या बहिणींची छाननी होणार, आता लाडक्या बहिणीचे अर्ज रद्द होणार, लाडक्या बहिणींना पैसे मिळणार नाहीत, अशा प्रकारच्या बऱ्याच फेक बातम्या, फेक न्यूज या ठिकाणी व्हायरल होत आहे. तर या संदर्भातच आदितीताई तटकरे यांनी काल या ठिकाणी प्रसारमाध्यमांशी बोलताना स्पष्टपणे सांगितलं होतं, परंतु तरीही या ठिकाणी लोकांमध्ये हा संभ्रम कायम आहे. त्यामुळे मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी आता आदितीताई तटकरे यांनी एक पत्र काढलेलं आहे. त्या पत्रामध्ये नेमकं काय म्हटलं आहे हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल किंवा नाही नसाल तर आपल्या Marathi Kendra या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आमचे नवीन अपडेट, नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी मिळत राहतील. तर लाडक्या बहिणींनो, तुम्ही पाहू शकता आदिती तटकरे यांनी एकात्मिक बाल विकास सेवा योजना पुणे जिल्हा परिषद पुणे अंतर्गत एक पत्र या ठिकाणी काढलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी दिनांक दहा बारा दोन हजार चोवीस रोजीचं हे लेटर या ठिकाणी काढण्यात आलं आहे. तर या ठिकाणी सांगितलं की बाल विकास प्रकल्प अधिकारी, एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प सर्व जिल्हा पुणे यांच्यात यांच्या अंतर्गत हे पत्र या ठिकाणी काढण्यात आलं आहे. तर तुम्ही पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत उपरोक्त विषयानुसार आपणास कळविण्यात येते की या कार्यालयाचे असे निदर्शनास आले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत समाज माध्यमांकडून रील असेल, व्हिडिओ असेल किंवा वेगवेगळी माहिती प्रसारित करण्यात येत आहे. त्यामुळे लाभार्थी महिला तसेच जनतेच्या मनामध्ये गैरसमज निर्माण होत असून याबाबत वेगवेगळ्या स्तरावरून या कार्यालयाकडे विचारणा होत आहे. तर या अनुषंगाने आपणास कळविण्यात येते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अटी आणि शर्तीमध्ये तसेच योजनेचे सद्यस्थितीमधील कार्यपद्धतीमध्ये कोणताही बदल झालेला नाही आणि योजनेमध्ये कोणताही बदल असल्यास प्रशासनाकडून आपल्यास कळवण्यात येईल. सदर योजनेसंदर्भात चुकीच्या बातम्यांमुळे लाभार्थी आणि जनतेच्या मनामध्ये कोणताही गैरसमज निर्माण होऊ नये याकरिता आपणास आपल्या स्तरावरून तसेच अंगणवाडी सेविकामार्फत या योजनेची सद्यस्थिती लाभार्थी आणि जनतेच्या निदर्शनास आणून द्यावी, अशी माहिती या ठिकाणी आदितीताई तटकरे यांनी त्यांच्या विभागामार्फत या ठिकाणी पत्र काढून महिलांना सूचित केलं आहे. त्यामुळे कुठल्याही फेक बातमीवरती किंवा रील्सवरती किंवा व्हिडिओवरती तुम्ही विश्वास ठेवू नका. आदितीताई तटकरे यांनी सांगितल्याप्रमाणे कुठल्याही महिलेच्या अर्जाची छाननी या ठिकाणी होणार नाही, सर्व महिला या ठिकाणी पात्र असणार आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या पुढील एका बहिणीसाठी नक्की शेअर करा. धन्यवाद.